सकाळी पण मम्मीने काय केलं माहिती का, मम्मीने पप्पाचा आणि मम्मीचा नाश्ता केला, म्हणजे बनवली इडली पप्पा आणि मम्मीसाठी फक्त. गाईज कालच्या किरकिरीमुळे ना माझं खूप डोकं दुख. हे गाईज नमस्कार सगळ्यांना, Payal Pratik vlog सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हाला तर माहिती आहे माझे छोटे दीर आलेले आहेत आणि आज त्यांच्यासाठी मी इडली बनवलेली. लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी त्यांच्यासाठी इडली बनवणार आहे असं सांगितलं होतं. तर चला मी पटकन तयारी करते. म्हणजे तयारी ऑलमोस्ट सगळी झाली. मी कालच भिजत वगैरे टाकलं होतं तांदूळ ते सगळं, त्याच्यामुळे आता मी तुम्हाला दाखवते की मी त्यांच्यासाठी काय बनवते. हे बघा आपलं बॅटर बघा रेडी आहे इडलीचं. आणि हे रात्रीच करून ठेवलं होतं, वाटून वगैरे ठेवलं होतं आणि वाटून वगैरे फ्रीजमध्ये आता ते एवढं भारी फुगलं आहे ठेवल्यामुळं. हे बघा दिसतंय तुम्हाला, हे खूप चांगलं झालं आहे. आता ह्याला मस्त हलवायचं आहे आणि ह्याला तेल वगैरे लावून घेतलं आहे इडलीच्या भांड्याला. मग ह्यात मी बॅटरी टाकणार आणि पहिले इडलीचं कुकर लावते, मग बाकीचे तुम्हाला दाखवते. म्हणलं चहा प्यावा तर हे बघा झालंच. आज काही ना काही माझ्याकडनं कांड झालं, चहा होतो गेला सकाळी सकाळी. हे बघा नशीब एवढा तरी राहिला आहे. मी काय केलं, गॅस मोठा केला आणि जरा हॉलमध्ये होते तेवढ्यात होतो गेला एक मिनिट एक मिनिटामध्ये. हे बघा चटणी पण रेडी आहे. आणि जर तुम्हाला चटणीची आणि सांबारची, कुठे गेलं सांबार, सांबारची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात नका विसरू. मी ह्या दोन्हीची तुम्हाला रेसिपी देईल, नक्की मला कमेंट करा आठवणीने.
होय, नाव वाढली की
ये रलिखी है.
चहा पडला माझ्याकडनं. हे बघा सकाळी सकाळी
ए हर्षा, तुला मायकॉन करा काय पोटात गोळा आलता का तुझ्या वय रे?
चहा प्या आणि मग जरा पोटातला गोळा जरा हलवा. ह्यांचे ना शब्द गेम खेळतात आणि मित्रांनो एवढं बोलतात ना, माईक ऑन करून खेळतात.
त्यांना त्यांना गेमर बनायचं, गेमर का नाही? काय म्हणायचं तुला?
हा
गेमर बनायचं गेमर.
गेमर बनायचंय.
मग त्यांच्या आता प्रॅक्टिस चालू, त्यांना शिकायचं नाही. ते तर शाळेत तो तर शाळेतच जात नाही, गेमर बनायचं म्हणून.
हा शाळेत नाही जात, तीन वर्ष झालं शाळेत जात नाही. तीन का जास्त?
जास्त झालं असेल.
होय
लॉकडाऊनला किती वर्ष झालं?
पाच वर्ष.
हा, पाच वर्ष झालं.
पाच वर्ष झाले लॉकडाऊनला.
बघ आता तूच
व्हायला आलं की पाच वर्ष. किती?
उद्या गेम मध्ये झाला एक्सपर्ट आणि बाहेरच्या देशात खेळायला गेला तर इंग्लिश कसं बोलणार?
हम्म.
काय लिहिलं कळणार नाही तुला.
त्यांना सांगायचं मी ढगोळा आहे.
तुला तिथलं प्लेअरचं पण नाव असतं ना तिथं, तुझ्यासोबत कोण प्लेअर आहे, कसं करणार मग तू?
प्लेयरचं
समजतोय.
समजतं, तेवढं समजतं.
नाही लिस्ट वीस असेल, तुला दुसऱ्या प्लेअरवर टाकला.
लावडू. काय?
तुला नव्वद आणि सत्तर मधला फरक कळला ना.
अरे ते थोडं डिझाईन नाही होतं रे.
डिझाईन होतं रे.
मला काय डिझाईन नाही वाटलं ते.
जाऊन दे, चहा प्या मग खेळा. चला या चहा प्यायला. मी पण चहा पिले नव्हते, मग म्हणलं ह्यांच्यासोबतच सगळ्यांसोबत चहा घ्यावं. हे पण चहा कोणी पिलं नव्हतं अजून.
काय तिच्या आईला किल्ला आपला माझा.
आणि हे गेममध्येच अजून दोघं दोघंही गेममध्ये आहेत. कधी ते बाहेर पडतील, कधी तो चहा पितील, परत गरम करावं लागेल असं मला वाटतंय चहा. मी का हसते कारण की हे बघा आता तुम्हीच बघा काय ब्लॉग मध्ये येतं बघा.
हर्षे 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 हर्षे.
आता मी तुम्हाला इथून दिसते, प्रतीक बघा इकडे कसं दिसतंय. त्याच्या बघा दातच दिसतात ते. किती किती गोर आहे. जाऊन त्याला हसत नाही आता, हे दुखायला लागले. इडल्या झाल्यात आपल्या रेडी. आणि इडली बघा कशी मस्त फुगली आहे. तर आता सगळ्यात पहिलं तर हे काढते आणि सगळ्यांना नाश्ता देते. का इडली
हा हा हा.
हो हो टाक.
हम्म उगाच हा नका म्हणू, खरं सांगा.
नाही खरं आहे चांगली.
चटणी
हा हा तेच ना, एक सेम कलर झाला पण परत कलर नको वाढायला.
पहिले या दोघांना नाश्ता दिलाय. यांचं काम चालू आहे पप्पाचं आणि सोनूचं, ते खातील नंतर. आता या इडली खायला. आणि अशी इडली कोण खातं ते मला सांगा. फक्त चटणी सोबत. याला फक्त चटणी सोबतच इडली आवडती आणि मला सांबार आणि चटणी दोन्ही सोबत.
माझ्यासारखे पण लोक आहेत जगात,
<laughs> कमेंट करा.
कमेंट करतील.
<laughs>
मला सांबार नाही आवडत जास्त.
जास्त काय थोडं पण नाही आवडत. आता बघा ह्याच्यावरूनच कळत असं नाही बघा, चटणीच आवडते. सगळ्यांचा नाश्ता वगैरे झालाय आमचा आणि आता माझे खूप कामं बाकी आहेत. पहिले तर मी कामं करते आणि तुमच्याशी निवांत बोलते. मला आता लास्ट ब्लॉगमध्ये खूप सारे कमेंट आलत्या की हे प्रतीकचे सख्खे भाऊ आहेत का, सख्खे दीर आहेत का. तर मी पटापट माझं काम आवरते, कारण की किचनवरती आता खूप पसारा झाला आहे, मला ते सगळं क्लीन करायचं आहे. तर त्याच्यामुळे सगळं आवरते आणि मग तुमच्याशी बोलत बसते.
मागणी
ह्या तिघांची एवढी डेंजर गेम चालू आहे ना, इतकी इतकी ओरडते ते, इतकी ओरडते ते ना की आता मी वरती आले तर मला असं वाटतं मी कधी बाहेर जाईल, एवढे एवढे ओरडायला लागले ते. आणि नुसते ओरडतच नाही,
चार जण तीन जण आले, चार जण आहेत, पण काय झालं?
त्यांच्यासोबत जे गेम खेळतात ना त्यांना त्यांच्यावर असे धावतात. डेंजर विषय.
त्याला त्याला तू घेऊन त्याला.
गाईज कालच्या किरकिरीमुळे ना माझं खूप डोकं दुखतंय. आधीपासून दुखत होतं इथं, असं वाटतंय चष्मा लागलाय मला. आणि कालपासून जरा जास्त दुखतंय आणि आता दिवसभर ह्यांचं पण कालवा होता सगळ्यांचा, तर माझी लय दगदग झाली.
आणि माझे असेच घरी दिवस असे कामातच दिवसभर जातात ना, त्याच्यामुळे मग मला खूप असा कंटाळा येतो आणि स्वतःकडं मला लक्ष द्यायला टाईम नाही भेटत. मी सकाळपासून बघा आता हे केस पण मी अशीच हेअर, माझे फेसवरती मेकअप नाही, काय नाही, लिपस्टिक नाही, काय नाही, फक्त टिकली लावली आहे मी. मला वेळ नाही भेटत. म्हटलं आता पाच वाजले ते इव्हिनिंगचे, तरी पण मला आता पंधरा वीस मिनटं मी तर झोपणार आहे. माझं खूप जास्त डोकं दुखतंय. आणि बघू आता खाली जायचं आहे परत, चहा वगैरे ठेवायला लागेल, पण त्याच्या आधी मी वीस अर्धा तास झोपणार आहे. सो मला एक रील शूट करायची होती आणि त्याच्यामुळे मग मी कपडे वगैरे चेंज केले परत. रील शूट करताना खूप प्रॉब्लेम होतो, एका कपड्यावरती आपण जास्त रील करू शकत नाही, त्याच्यामुळे मला सारखे मग आउटफिट चेंज करायला लागतात. <laughs> आणि कधी कधी मला आमच्या इथले पण लोकं म्हणतात, अरे तू एक दिवसाला किती कपड्यावर चेंज करते. म्हणते जाऊन द्या, मला हाताने धुवायला लागत, मशीनने धुवायला कपडे धुवायला, त्याच्यामुळे मी कपडे चेंज करते दिवसातून किती पण, म्हणजे तीन चार कपडे तर माझे होतातच कधी कधी जेव्हा मी रील वगैरे शूट करते तेव्हा. आणि आता चहा पाणी सगळ्यांचं झालं आहे, तर आता मी परत स्वयंपाकाला लागते माझ्या डेली रुटीनला. तर मी वरण भाताचं कुकर लावला आहे, इथं भात आहे, भात पातेल्यातच करतो आम्ही, आणि इथं वरण लावलं आहे. आणि कालचं थोडंसं सारण राहिलं होतं, आई गं भाजलं मला. <laughs> कालचं थोडं एवढं वाटीभर असं सारण राहिलेलं, तर मी म्हटलं आता चला गव्हाच्या गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक बनवते मी. गव्हाचं पीठ पण होतं रेडी, तर मग म्हटलं चला बनवून टाकूयात, एवढा वेळ पण नाही लागणार आणि मग सगळे खातील तरी. आणि हे सारण आता किती दिवस ठेवायचं ना, एक दिवस पूर्ण झाला म्हणून म्हणलं आज बनवून टाकावं आपण, म्हणजे त्याची पण टेस्ट करेल प्रतीक, कारण की त्यांनी ह्याच्या आधी नाही खाल्ला आहे तो पण मोदक. तर चला छोटा असताना खाल्ला असेल, मम्मी कधीच नाही बनवत, त्याच्यामुळे मी आता बनवते मोदक आणि तो पण कसा लागतो ते पण बघूया आता.
तर पायाला आज पण मोदक करायला लागलेली आहे. विषय असा झाला की तुमच्या मागच्या व्लॉगला कमेंट होते, हे दोन पोरं नेमके सख्खे दीर आहेत का माझे सख्खे भाऊ आहेत का कोण आहेत. तर तुम्हाला ह्या व्लॉग मग सांगतो, हे दोघं माझे चुलत भाऊ आहेत आणि हे दोघं एकमेकांचे सख्खे भाऊ आहेत आणि पायलचे चुलत दीर आहेत. तर ह्याचा नाव आहे निखिल, यो इथं बसलेला निखिल, आणि त्याचं आर्यन नाव आहे. तर ह्याचं नाव निखिल का ठेवलं तुम्हाला माहिती आहे का? कारण माझ्या तुम्हाला आतापर्यंत नाही दाखवलं कधी, माझा मोठा भाऊ आहे. हे बघा, त्याचं पण नाव दिसत तुम्हाला निखिल, तर ह्याचं पण नाव त्यामुळे निखिल ठेवलेलं आहे. त्या त्या बहुतेक एक दुसऱ्या वर्षी ह्याचा जन्म झाला होता.
त्यामुळे ह्याचं नाव निखिल ठेवलं आणि त्याचं आर्यन नाव मी ठेवलेलं आहे. पिक्चर जास्त हे झालता आर्या द आर्या की प्रेम कथा असं काहीतरी पिक्चर होता, त्यामुळे आर्या आर्या मग मी आर्यन नाव ठेवलं. कारण ते नावाचं कसं होतं, तुम्ही त्या नावाला चिडून जरी बोलला ना, आता निखिल बोलला, ह्याला बोललो निखल्या, ते नाही वागणार होतं आर्यनला म्हणून ना आर्या, तर ते पण नाव चांगलं वाटतं दोन्हीसाठी, म्हणून त्याचं नाव मी आर्यन ठेवलं आहे. आणि ह्याचं नाव माझ्या मोठ्या भावामुळे नाव ठेवलेलं आहे दा दादाचं. तर तो हाही वेगळा किस्सा, कधी वेळ आला तर सांगू. ते आमच्या मम्मीला मम्मीची परमिशन घ्यायला लागेल त्यासाठी. तर त्या सगळं तुम्हाला सांगितलं, दोघं कोणी कमेंट केलं. तर पायल काय करते बघा तुम्ही आता. पायलला कालचे मोदक भरून पोट नाही भरले म्हणून आज परत पिठाचे मोदक बनवते, तर उकडायचे काळीचे मोदक, बरोबर.
काय छान झालेत ना?
हा ह्याला काय चिट चिटकत नाही, काय नाही काय नाही, त्यामुळं एवढं नाही चिटकत त्यासारखं, त्यासारखं अजिबात नाही चिटकत.
चिटकत हे पण पीठ काय पीठ नसतं का ते? ते उकडतो आपण, ऐक, ते पीठ असं उकडून घेतो आणि हे असं मळतो ना हाताने.
हां हे भरपूर होणार मला असं वाटतंय.
हम्म.
तर पायल बनवणार आहे परत मोदक. आज काय मम्मी नाही घरी, <laughs> त्यामुळं पायलचं आज चांगलं काय होणार आहे. मम्मी गेली आज परत.
बघ आज मम्मी नाही, बघ मी आज माझा स्वयंपाकचा हँडल करून मोदक बनवते बघ. मग असं.
तरी पण कोणाची अशी निगेटिव्ह कमेंट नाही आली बाबा ब्लॉग मध्ये टाकून. पहिल्यांदाच आम्ही असं काय बाबा <laughs> किरकिर झालेलं मी टाकले, नाहीतर नेहमी होत असती.
आणि मला तर माहिती पण नाही, मला माहिती पण नाही तू नंतर पण ब्लॉग शूट करत होता म्हणून. मला वाटलं तू नसून घेत, आता मी एवढी चिडून गेलो म्हणलं वरती वरती, असं मला वाटलं.
तर आपलं सगळ्या ऑडियन्सला तर माहितीच आहे की विषय सगळे व्लॉग मीच एडिट करतो, मीच टाकतो सगळे, आणि ह्यांचं शूटिंगचं सगळं मीच टाकत असतो व्लॉगचं. त्यामुळे ह्यांना माहीत नव्हतं की मी व्लॉगमध्ये टाकलंय का नाही. मग सकाळी बघितल्यावर हे टाकलंय. आणि तसं म्हणलं गेलं सगळं तर कोणाचं नाही का एवढा निगेटिव्ह कोणाचं नाही आलं. सगळ्यांना म्हणलं सासू सुना ते बारीक सारीक गोष्टी होत होत्या, तुझं पटतं माझं पटतं, अशी काय मोठी भांडणं झाली नव्हती. तरी यांची रुसवाफुगी अजून नीट झाली नाहीये.
<laughs> सकाळी पण मम्मीने काय केलं माहिती का? मम्मीने पप्पाचा आणि मम्मीचा नाश्ता केला, म्हणजे बनवली इडली पप्पा आणि मम्मीसाठी फक्त, आणि आमच्यासाठी कोणासाठीच नाही बनवली. आणि नाश्ता वगैरे केला आणि मम्मी मग गेली मग मावशींच्या इथं गप्पा मारायला. आता पण मम्मी मावशींच्या इथंच गेली गप्पा मारायला. मग असं करते मम्मी, मग मला मग राग येतो. मग जाऊन द्या, पण आता काय बोलायचं, काय बोलू शकते का मी? नाही बोलू शकत म्हणून.
तर ठीक आहे, आपण बघू या व्लॉगमध्ये होते का यांचं मिलन, काय म्हणता. तर बघा आता,
मिलन होऊ होऊ शकतं मिलन. कसं आहे शेवटी माझ्या सासूबाई येत्या आणि मी पण एवढ्या वेळ नाही राग राग नाही ठेवू शकत, तुला पण माहिती आहे. जाऊन द्या, होत राहतं सगळ्यांचं. आता त्या तशा करतात म्हणून मी तसं करणार नाही, हे तर बरोबर नाहीच आहे, पण त्यांना पण कळेल.
तर आता बघू आपण मम्मी आल्यावर नंतर. तर पायल म्हणली मला दाखव म्हणून मी दाखवलंय. आम्ही बसलो होतो इथं, बसल्या बसल्या पायल आम्हाला घेऊन आली स्पेशली आज पण तळलेले मोदक दोघांसाठी. तळलेले मोदक खाल्ले का कधी?
खाल्लीत की.
कधी खाल्लेत?
साळत.
साळात.
साळत,
घरी कधी खाल्लेत का
कारण की आमच्या काकूंनी बनवलंच नाही कधी.
तू?
नाही नाही.
आमच्या काकूंनी कधी बनवलेच नाही, त्याच्यामुळे त्यांनी खाल्लेच नाही. आता हे खाऊन बघा.
सकाळी पण इडली खाल्ली का म्हणते मला नाही आवडत इडली. का नाही आवडत इडली? कधी खाल्लीच नाही, खाल्लीच नाही.
कधी खाल्लीच नाही काकूंनी, कधीच नाही बनवली इडली. काकू जर ब्लॉग बघत असाल तर बिचारा आमच्या पोरांना जरा संडेचं तरी असं चांगलं चांगलं बनवून खायला द्या, जाऊन द्या. आता प्रतीक तर खात नाही, तर मी प्रतीकच्या वरचं खाते.
मी खाणार आहे. मला पहिला ब्लॉग काढायला लावला नाही, आता मी खातो मस्त पैकी.
हम्म.
मग मी येईल बिग बॉस चालू होईल आजचं. तर चला आता बाय.
तर गाईज आता झालेली आहे रात्र, सगळ्यांची जेवण वगैरे झाली, पण मी काही जेवले नाही, कारण की मला आज इडली परत मोदक वगैरे खाऊन खूप जळजळत होती, ॲसिडिटी. ताक पिते त्याच्यामुळे मी आता. आणि दिवस संपलाय, पण यांची तिघांची काही गेम संपत संपली नाही अजून. आणि किती वाजले ते अकरा, हे बारा एक वाजेपर्यंत असेच गेम खेळणार आहे आणि मला असंच बसावं लागणार तोपर्यंत.
अरे मेन बिल्डिंगला कोण गेले?
कोण?
तर मी हा व्लॉग इथंच एंड करते.
ही मेन बिल्डिंग आहे का?
भेटूयात उद्या नवीन व्लॉगमध्ये. व्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. Bye bye guys.